कुंभ राशी एप्रिल 2025 मधील 25 मोठ्या महत्त्वाच्या गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. एप्रिल 2025 हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. या महिन्यात शनी, गुरु, राहू, बुध, मंगळ आणि सूर्य या प्रमुख ग्रहांचा विशेष प्रभाव राहणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे बदल, नवीन संधी आणि काही आव्हाने येणार आहेत. ग्रहस्थितीमुळे तुमच्या आयुष्यात पुढील क्षेत्रांमध्ये मोठे परिणाम होतील. व्यवसाय आणि नोकरी, नवीन संधी, प्रगती आणि जबाबदाऱ्या. आर्थिक स्थिती, धनलाभ, गुंतवणुकीतील वाढ आणि बचत. नातेसंबंध आणि विवाह, प्रेमसंबंध, कुटुंबातील समन्वय. आध्यात्मिक प्रगती, मानसिक स्थिरता, योगसाधना. विदेशप्रवास आणि शिक्षण, नवी संधी आणि यश. 1 ते 10 ग्रहस्थितीचे प्रभाव आणि बदल. 1 शनी कुंभ राशीत, जबाबदाऱ्या आणि संधी. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात शनीचा प्रभाव जास्त राहील. मेहनतीच्या जोरावर मोठे यश मिळेल, पण अडथळेही असतील. कोणतेही निर्णय घाईघाईने घेऊ नका. संयमाने विचार करा. नोकरदारांसाठी नवीन संधी मिळू शकतात, पण त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. 2 गुरु मेष राशीत, आर्थिक वाढ आणि गुंतवणुकीचा फायदा. व्यवसायात मोठ्या संधी येणार आहेत. स्टार्टअप्स आणि नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी उत्तम वेळ. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. 3 राहू मीन राशीत, गुप्त संधी आणि धोके. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवताना सावधगिरी बाळगा. आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता असल्याने कोणत्याही मोठ्या आर्थिक व्यवहारात काळजी घ्या. 4 बुध आणि मंगळ एकत्र, निर्णयक्षमतेत वाढ. मोठ्या आर्थिक, व्यावसायिक आणि वैयक्तिक निर्णयांसाठी ही योग्य वेळ. तुमचे संभाषण कौशल्य चांगले असेल, त्यामुळे तुम्ही लोकांना प्रभावित करू शकाल. 5 शुक्र मकर राशीत, प्रेमसंबंधात स्थिरता आणि नवी ऊर्जा. नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता. वैवाहिक जीवनातील तणाव कमी होईल आणि आपसी समजूतदारपणा वाढेल. 6 पौर्णिमा 13 एप्रिल 2025, आत्मशक्ती आणि आर्थिक वाढ. नवीन स्टार्टअप्स, गुंतवणूक आणि मोठ्या निर्णयांसाठी ही योग्य वेळ. मानसिक शांतीसाठी ध्यानधारणा करा. 7 चंद्रग्रहण 24 एप्रिल 2025, मानसिक आणि आध्यात्मिक स्थितीत मोठा बदल. ग्रहणानंतर मोठे बदल संभवतात, नकारात्मकता टाळा. मन अस्थिर राहील, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय ग्रहणानंतर घ्या. 8 शुक्राचा मेष राशीत प्रवेश एप्रिल 15, लक्झरी आणि संपत्ती वाढ. फॅशन, मीडिया, क्रिएटिव्ह फील्ड आणि डिजिटल मार्केटिंग करणाऱ्यांना फायदा. ज्या लोकांना व्यवसाय वाढवायचा आहे, त्यांनी 15 ते एप्रिल 30 दरम्यान योग्य निर्णय घ्यावा.
9 सूर्य मेष राशीत एप्रिल 14 आत्मविश्वास आणि यश वाढणार. नवीन संधी मिळतील आणि तुम्हाला महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल. राजकारण, प्रशासन, व्यवस्थापन आणि मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना विशेष यश मिळेल. सप्तम भावातील मंगळ व्यावसायिक संधींवर प्रभाव. नवीन पार्टनरशिप करताना काळजी घ्या. संभाषण आणि सहकार्य वाढवणे गरजेचे आहे. 11 ते 15 आर्थिक प्रगती आणि संधी. 1 1 स्टार्टअप्स आणि टेक्नॉलॉजी क्षेत्रात मोठ्या संधी. AI, data science, blockchain आणि डिजिटल बिझनेससाठी उत्तम काळ. 1 2 ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट आणि फ्रीलान्सिंगमध्ये वाढ. क्रिप्टोकरन्सी, स्टॉक्स आणि डिजिटल मार्केटिंगमधील संधींवर लक्ष द्या. 1 3 व्यवसाय विस्तार करण्यासाठी उत्तम वेळ. नवीन भागीदारी आणि आंतरराष्ट्रीय संधी मिळतील. 1 4 घर, जमीन किंवा वाहन खरेदीसाठी योग्य काळ. 20 ते एप्रिल 30 दरम्यान प्रॉपर्टी डील फायदेशीर ठरेल. 1 5 व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी शनिवारी शनिदेवाची पूजा करा. आर्थिक नुकसान टाळण्यासाठी शनिदेवाला तेल आणि काळे उडीद अर्पण करा. 16 ते 20 प्रेम, विवाह आणि नातेसंबंधातील महत्त्वाचे बदल. 1 6 प्रेमसंबंधात रोमॅन्टिक ऊर्जा वाढेल. 1 7 वैवाहिक जीवनात समतोल राखणे गरजेचे. 1 8 नवीन नातेसंबंधांकडे सकारात्मक दृष्टिकोन. 1 9 मनातील संभ्रम दूर करण्यासाठी ध्यानधारणा आवश्यक. 2 0 नातेसंबंध सुधारण्यासाठी शुक्रवारी दुर्गा सप्तशती पठण करा. 21 ते 25 मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपाय. 2 1 ध्यान, योग आणि आध्यात्मिकता यावर भर द्या. 2 2 पारिवारिक नातेसंबंध सुधारण्यासाठी शनिवारी गरिबांना अन्नदान करा. 2 3 नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करण्यासाठी घरात गंगा जल शिंपडा. 2 4 आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी हिरव्या भाज्यांचा आहारात समावेश करा. 2 5 व्यक्तिमत्व विकासासाठी नवीन कौशल्ये आत्मसात करा. कुंभ राशी एप्रिल 2025 मध्ये यशस्वी होण्यासाठी मंत्र ओम शम शनैश्चराय नमः रोज 108 वेळा जपा. शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. घरात स्फटिक आणि निळा अपॅटाईट ठेवावा. महादेवाच्या मंदिरात अभिषेक करा. एप्रिल 2025 हा महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी सुवर्णसंधी आणि यशाचा मार्ग उघडणारा ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.